गलातकर पत्रिकेच्या 6व्या अध्यायाच्या दुसऱ्या वचनात असं आहे, एकमेकांचे ओझे वाहा आणि अशा प्रकारे ख्रिस्ताचा नियम पूर्ण करा. म्हणजे साधारणपणे कुणालाही काही अडचणी आल्या की आपण लगेचच त्यांच्यावर निर्णय लावतो. त्याने काहीतरी चुकीचं केलं असणार म्हणूनच असं होतंय असं आपण म्हणतो, बरोबर ना? पण असं न करता, निर्णय न लावता, तुझं हृदय कोमल व्हावं असं वाटत असेल तर तुला आध्यात्मिक ज्ञान हवं आहे. कधी कधी आपल्याला प्रश्न पडतात, भक्तांनी का त्रास सहन करावा लागतो? इतकी प्रार्थना करणाऱ्यांना हे दुःख का येतं? म्हणजे आपण फारच न्यायाधीश बनतो. पण पवित्र ग्रंथात काय आहे? तुम्ही न्याय करू नका. आपल्याला न्याय करायची गरज नाही. देवाच्या योजनेत देवाने अशा प्रकारच्या दुःखांना का परवानगी दिली हे फक्त देवालाच माहीत आहे. देवाच्या ज्ञानापेक्षा जास्त ज्ञान आपल्याकडे किंवा कुणाकडेच नाही. आपण देवापेक्षा हुशार नाही. अशा अडचणी कोणालाही आल्या असतील तर त्यांच्या बदलासाठी तुला काय करायला हवं आणि का करायला हवं? ते घडलं असं काही केलं म्हणून न्याय करायला नाही. उलट तू दयाळू हृदयाने, सौम्य स्वभावाने, साध्या मनाने त्यांच्यासाठी काय करशील? अडचणीत असलेल्या लोकांसाठी तू प्रार्थना करशील. म्हणजेच एकमेकांचे ओझे वाहणे हेच ख्रिस्ताचे नियम पूर्ण करणे आहे आणि तेच तुला करायचं आहे.